मंडळी, प्रत्येकाची इच्छा असते की त्याच्याकडे भरपूर पैसे असावेत, जेणेकरून आपल्याला निवांत जीवन जगता येईल आणि आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य देता येऊ शकेल. पण प्रत्येकाची इच्छा ही पूर्ण होते असं नाही. काही मोजके लोक श्रीमंत होण्याचं भाग्य मिळवतात आणि कोणत्याही मार्गाने श्रीमंतीचा आनंद लुटतात. अगदी कोणाला करोडोची लॉटरी लागते तर कोणाला कुठेतरी खजिना सापडतो. पण यात एक अशी व्यक्ती आहे ज्याला ना लॉटरी लागली ना कुठला खजिना सापडलाय, तरीही तो करोडोंचा मालक बनलेला आहे. आता हा काहीही न करता करोडोंचा मालक बनलेला हा माळी आहे तरी कोण? त्याच्याकडे एवढी प्रॉपर्टी आली कुठून? सगळं सविस्तर जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये रतन टाटा यांच्या निधनानंतर त्यांच्या मृत्यूपत्राने अनेकांना आश्चर्यचकित केलं होतं. त्याचं कारण म्हणजे टाटांनी आपला भाऊ आणि सावत्र बहिणीसोबत अनेकांना आपल्या संपत्ती आणि मालमत्तेत हिस्सा दिला होता. विशेष म्हणजे टाटांनी त्यांच्या पाळीव श्वान, कुक आणि बटलर यांच्यासाठी खास तजवीज केली होती. पुढे टाटांच्या मृत्यूपत्राचा आदर्श घेऊन एका उद्योगपतीनेही आपल्या माळ्यांच्या नावे हजारो कोटी रुपयांची प्रॉपर्टी इच्छापत्रात लिहिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल टाटांशिवाय एवढा दानशूर व्यक्ती दुसरा आहे का? तर उत्तर आहे हो. या मंडळी दानशूर व्यक्तीचं नाव आहे निकोलस प्यूच. प्रसिद्ध हर्मिस फॅशन हाऊसचे वारस निकोलस प्यूच यांनी मंडळी त्यांच्याकडे बागकाम करणाऱ्या माळी दादाला अगदी कायदेशीररित्या दत्तक घेण्याचा आणि अकरा अब्ज डॉलरपेक्षा जास्त म्हणजे एक्क्याण्णव हजार कोटी रुपयांची मालमत्ता ही सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या या एकूण निर्णयाने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. अगदी ऑडिटी सेंट्रल नावाच्या वेबसाईटच्या अहवालानुसार एक्क्याऐंशी वर्षीय प्यूच अविवाहित हे आहेत आणि त्यांना कोणतंही मूल नाहीये. त्यामुळे तसं बघायला जर गेलं तर त्यांच्याकडे असलेला अब्जोंच्या साम्राज्यालाही कोणी वारस नाहीये. अगदी प्यूच हे स्वित्झर्लंडमधील अगदी एका गर्भश्रीमंतांपैकी व्यक्ती आहेत, ज्यांची एकूण संपत्ती दहा पॉईंट तीन अब्ज डॉलर्स ते अकरा पॉईंट चार अब्ज डॉलर्स दरम्यान असल्याचा अंदाज आहे. आता मात्र एवढ्या मोठ्या एका संपत्तीला वारस नसल्याने त्यांनी ती माळ्याच्या नावे केल्याचं कळत आहे. मंडळी, निकोलस प्यूच यांनी रतन टाटा यांचा आदर्श घेतल्याचं सांगण्यात येते. काही दिवसांपूर्वी रतन टाटांच्या मृत्यूपत्राचा अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. अगदी त्यांच्या मृत्यूपत्रात एका अशा व्यक्तीचं नाव घेतलं होतं ज्याबद्दल फार कमी लोकांना माहित आहे की रतन टाटांनी मृत्यूपत्रात जमशेदपूर येथील रहिवासी मोहिनी मोहन दत्ता नावाच्या व्यक्तीच्या नावावर पाचशे कोटींची मालमत्ता सोडली होती. अगदी रतन टाटांप्रमाणेच थियरी हर्मिस यांच्या या पाचव्या पिढीतील वंशज निकोलस प्यूच यांनीही संपत्तीचा अर्धा हिस्सा एका अशा अज्ञात व्यक्तीला दिलेला आहे की निकोलस प्यूच यांनी त्यांच्या माळी आणि कारागिराला त्यांच्या मालमत्तेचा मंडळी अर्धा भाग दिलेला आहे. आता एकावन्न वर्ष माळी एका साध्या मोरोक्कन कुटुंबातील असून त्यांच्याबद्दल फारशी माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नाहीये. त्यांनी प्यूचच्या घरी अगदी बराच काळ काम केलेलं आहे आणि प्यूचची एकूण मालमत्ता सुमारे मंडळी एक लाख कोटी रुपयांची असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे हा माळी आता पन्नास हजार कोटींचा मालक बनलेला आहे. अगदी इतकंच नाही तर या माळींना मोरोक्कोमधील माराकेश आणि स्वित्झर्लंडमधील मोट्रो येथे कोट्यवधी रुपयांची दोन आलिशान घरे देखील मिळतील. आता हे निकोलस प्यूच नक्की कोण आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. फ्रेंच अब्जाधीश आणि उद्योगपती निकोलस प्यूच फॅशन डिझायनर हर्मिसचे संस्थापक थियरी हर्मिस यांचे अगदी हे पाचवे वंशज आहेत. त्यांनी दोन हजार चौदा मध्ये कंपनीच्या पर्यवेक्षी मंडळाचा राजीनामा दिला होता. अगदी हर्मिसचे पाच टक्के शेअर त्यांच्याकडे असून कंपनीचे सर्वात मोठे वैयक्तिक शेअर होल्डर आहेत. त्यांच्या कुटुंबाकडे कंपनीचा सुमारे साठ टक्के हिस्सा आहे आणि त्यांनी बऱ्याच काळापासून कुटुंबापासून अंतर ठेवलेले आहे. अगदी दोन हजार अकरा मध्ये आयसोक्रेटेस फाउंडेशन सोबत त्यांनी वारसा करार केला होता. ही फाउंडेशन एका धर्मादाय संस्थेच्या रूपात स्थापन करण्यात आली होती. फाउंडेशनला पियुषची मालमत्ता मिळणार होती, पण दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी हा मालमत्ता वारसा करार मोडला. मंडळी, आजच्या काळात रतन टाटांसारखी माणसं असोत किंवा निकोलस सारखी माणसं असोत, आपल्या सहकाऱ्यांना संपत्तीचा वाटा ते देतात. यामुळे समाजात एक वेगळाच मेसेज पोहोचतो. यात निकोलस यांना अगदी वारस नाहीये. अविवाहित पियुष यांनी मूल दत्तक घेतले नाही आणि अशा स्थितीत त्यांनी मालमत्तेचा अर्धा भाग माळीला देण्याचं आश्वासन दिलं. पियुष या माळीला दत्तक घेण्याचा विचार करत होते आणि वृत्तानुसार दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या माळीला मालमत्तेचा मोठा भाग ते देऊ इच्छित आहेत. मात्र या सगळ्याला काही कायदेशीर अडचणी सुद्धा आहेत, कारण याच्यात निकोलस यांच्या देशातील कायद्यानुसार दत्तकास संपत्ती दान करताना वयोगट त्या बागकाम करणाऱ्याचा बसत नाहीये. मात्र निकोलस यांनी त्यातून काही मार्ग काढत पुन्हा एकदा ही संपत्ती दान करण्याचा प्रयत्न चालू ठेवलेला आहे. एकीकडे गरज असताना मंडळी कुणी जर पैसे मागले तर माणूस दहा दहा विचार करतो. तिथे एक व्यावसायिक अब्जावधी संपत्ती आपल्या बागेत काम करणाऱ्याला देतो. यावरून आता काही मतमतांतरी जरी असली तरी ज्याला ही संपत्ती दान केली जाते तो साधा व्यक्ती आहे, त्याला ही रक्कम मिळायला भलेही काही अडचणी असल्या तरी निकोलस हे काम पूर्ण करतील असं सांगितलं जातंय. मंडळी, परदेशात असे प्रकार खूप घडतात ज्यात आपल्या संपत्तीचा काही भाग व्यावसायिक आपल्या सहकाऱ्यांना दान करतात. यातले काही जण एखाद्या फाउंडेशनला आपली संपत्ती दान करतात. याचं कारण अनेक व्यावसायिकांचे म्हणणं असं असतं की आपण समाजाचं काही देणं लागतो, आयुष्यभर जे कमावले ते नंतर समाजासाठी उपयोगी यावे यासाठी परदेशात अनेक जण आपली संपत्ती दान करतात. मात्र निकोलस यांनी आपल्या माळी काम करणाऱ्या एका कामगाराला इतकी मोठी संपत्ती दान करायचं ठरवल्याने निकोलस सध्या मंडळी चर्चेत आहेत. आता बाकी मंडळी तुमचं यावर काय मत आहे, तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं तर आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच Vishaych Bhariला मंडळी फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.